प्रचार संपवून परत जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख यांच्यावर काही समाजकंटकांनी जीवघेणा हल्ला केला. निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीने हल्ला करणारी मानसिकता या राज्यात कधीही नव्हती. हे राज्य लोकशाही विचारांना मानणारं राज्य आहे, पण भाजपच्या काळात राज्यातील विशेषतः नागपूर जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची दुर्दशा झाली आहे. गुंडांना आता मोकळं रान मिळालंय. या घटनेची सखोल चौकशी होऊन देशमुख साहेबांवर हल्ला करणारे हल्लेखोर आणि त्यांचे मास्टर माइंड गजाआड झाले पाहिजेत, अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. आंबोली घाटामध्ये धक्कादायक घटना घडली आहे. आंबोलीच्या मुख्य रस्त्यावरून सावंतवाडी या दिशेनं जात असताना भरधाव वेगानं जाणाऱ्या मोटारसायकलवरचा ताबा सुटल्यानं संरक्षण कठड्याला धडक बसल्यानंतर मागील बाजूला बसलेला युवक हा दरीत पडला. हा युवक 200 मीटर खोल दरीत पडल्याची माहिती समोर येते. विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत मतदान होत आहे. लोकशाहीच्या या उत्सवात नागरिकांनी अधिकाधिक मतदान करावं याबाबत जनजागृती करण्यासाठी लघु उद्योजकांच्या घे भरारी समूहातर्फे घे भरारी करू मतदान भारी हे मतदान जागृती अभियान राबवण्यात आल्याची माहिती घे भरारीचे प्रमुख राहुल कुलकर्णी आणि नीलिम उमराणी एदलाबादकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
घे भरारी ग्रुप हा नवीन येणाऱ्या व्यवसायात येणाऱ्या उद्योजकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. तसा यावेळेला एक वेगळा आगळा वेगळा उपक्रम चालू केलेला आहे. आपल्या देशामध्ये परवा बुधवारी मतदान आहे, त्यावेळेला 100% मतदान व्हावं आणि सर्वांनी मतदानासाठी उतरावं याच्यासाठी म्हणून आमच्याबरोबर चहापान आणि ब्रेकफास्ट अशी योजना घेऊन आम्ही आलेलो आहोत. याच्या अंतर्गत सकाळी 7 ते 11 या वेळेमध्ये जर तुम्ही मतदान करून आलात आणि आम्हाला सांगितलं तर आमच्याबरोबर तुम्हाला चहा आणि नाश्ता हा मोफत आमच्यातर्फे देण्यात येईल. पुणे शहरभर परिसरामध्ये आपण अशी 25 सेंटर्स उभी केलेली आहेत. कोथरूड शिवाजी पुतळ्यापासून डेक्कनपर्यंत आणि पासून ते अगदी बाणेरपर्यंत अशी वेगवेगळ्या ठिकाणी जे घे भरारीमध्ये व्यावसायिक आहेत अशा सर्व व्यावसायिक मित्रांनी ही सेंटर्स उभी केलेली आहेत आणि त्यांच्या स्वतःच्या खर्चाने तिथे ते आपल्याला चहा आणि क्रीम रोल किंवा समोसा, वडापाव अशा प्रकारचा ब्रेकफास्ट आपल्याला देणार आहेत. तर सर्व पुणेकरांना माझी अशी नम्र विनंती आहे की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, आमच्याशी गप्पा गोष्टी करायला यावं, आमच्याशी आमच्या योजना पुढच्या काय आहेत हे जाणून घ्यायला यावं आणि त्यानिमित्तानं आपल्या सगळ्यांची ओळख व्हावी.
ज्या लाभक्षेत्रासाठी पाणी आहे त्या क्षेत्राचं समाधान झाल्याशिवाय दुसरा कुठलाच विचार करता कामा नये आणि जर तसा तुम्ही विचार करत असाल तर खऱ्या अर्थाने संपूर्ण लाभक्षेत्राचा तो शत्रू आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. बारामतीचा जो प्रश्न आहे तो श्रीमंत रामराजे साहेब आणि आदरणीय शरद पवार साहेब यांनी सोडवण्याच्या दृष्टीने निर्णय केले असतील. त्याबाबत निवडणुकीनंतर त्यांचा विचार होईल. मात्र आत्ताच्या घटकेला निश्चितचपणे ज्या लाभक्षेत्रासाठी पाणी आहे त्या लाभक्षेत्राला सोडून इतर कुठेही ते पाणी देऊ नये अशी आमची आग्रही भूमिका आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजयराव नाईक निंबाळकर यांनी थेट माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना असं म्हणत इशाराच दिलाय. आरोप प्रत्यारोप करत प्रचाराची रणधुमाळीची सांगता होत असतानाच फलटणमध्ये पाण्यावरून मात्र संघर्ष पेटण्याची चिन्ह दिसतात. पंढरपूर, सांगोला, बारामती या ठिकाणी पाणी नेण्याच्या कारणावरून पाणी प्रश्न पेटण्याचे चिन्ह आता दिसू लागली आहेत. संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी तसा रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना इशाराच दिला.
फलटण तालुक्यामध्ये नीरा देवघरचं लाभक्षेत्र आहे आणि या लाभक्षेत्रामध्ये जे भिजणारं क्षेत्र आहे त्याचबरोबर खंडाळा तालुक्यातही आहे आणि माळशिरस तालुक्यातही आहे. त्याचा पाण्याचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे आणि हा प्रश्न थोडा गंभीर होण्याची शक्यता त्या ठिकाणी नाकारता येत नाही. आजच्या घटकेला नीरा देवघर धरणाचं काम पूर्ण झालेलं आपल्याला माहितीच आहे आणि जे काही नीरा देवघर धरणात पाणी येतं ते वीर धरणाच्या माध्यमातून नीरा उजवा कालवा आणि नीरा डावा कालवा यांच्या माध्यमातून आत्ता वापरलं जात आहे. परंतु ज्या वेळेला नीरा देवघर धरणाची वितरण व्यवस्था त्या ठिकाणी पूर्णत्वाला जाईल त्यावेळेला ते सर्व पाणी त्या वितरण व्यवस्थेमधून लाभक्षेत्रासाठी ते पाणी जाणार आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे नवीन पाईपलाईनद्वाराच पाणी द्यावं अशा प्रकारचा जो ठराव झालेला आहे त्याप्रमाणे काही प्रमाणात पाण्याची बचत होते. आता जी ह्या पाण्याची बचत होणार आहे त्या बचतीचं पाणी माजी खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी 1 TMC Malshiras तालुका, 1 TMC Pandharpur तालुका आणि 1 TMC Sangola तालुका अशा प्रकारचं त्यांच्या पत्राद्वारा, पत्र माझ्याकडं आहे, ह्या पत्राद्वारा त्यांनी शासनाकडं मागणी केलेली आहे. त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीसुद्धा ह्या पाण्यापैकी 2 TMC पाणी त्यांनी बारामतीला द्यावं अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आहे. शासनाकडं त्यांची मागणी आहे. वास्तविक पाहता जे काही पाण्याची बचत होते त्याचा जर आपण विचार केला तर खंडाळा तालुक्यामध्ये नीरा देवघर लाभ क्षेत्राचं 40% क्षेत्र भिजायचं शिल्लक राहतं, फलटण तालुक्यातलं 42% भिजायचं शिल्लक राहतं आणि माळशिरसमधलं 14% क्षेत्र भिजायचं शिल्लक राहतं. ज्या काही पाण्याची बचत होणार आहे ते पाणी ह्या तीन तालुक्यांनाच, याचाच अर्थ नीरा देवघरच्या लाभक्षेत्रामध्येच ते पाणी द्यावं लागणार आहे. त्याच्या बाहेर हे पाणी देऊन चालणार नाही. नाहीतर कायमस्वरूपी हे जर पाणी इतरत्र कुठं गेलं तर कायमस्वरूपी या तीन तालुक्यातील, फलटण तालुक्यातील 42% क्षेत्र हे कायमस्वरूपी त्या ठिकाणी ओलिताखाली येणार नाही आणि त्याचा फार मोठा दूरगामी परिणाम हा फलटण तालुक्यावरती, त्याचप्रमाणे खंडाळा तालुक्यावरती आणि माळशिरस तालुक्यावरही होऊ शकतो.
नारायण राणे जर शिवसेनेत परत आले असते तर त्यांना सकाळचा भोंगा वाजवता आला नसता, म्हणून त्यांनी त्यावेळी राणेंचा शिवसेना प्रवेश रोखला होता, असा गौप्यस्फोट विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी कुडाळ येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. हा प्रवेश कोणी अडवला त्याचं नाव मी आज घेणार नाही, मात्र पक्षप्रमुखांनी ठरवलं असतं तर नारायण राणे यांचा तेव्हाच शिवसेना प्रवेश झाला असता, असा दावाही त्यांनी केला. नीलम गोऱ्हे यांची निलेश राणेंच्या प्रचारासाठी कुडाळ मानगाव येथे सभा संपन्न झाली. यावेळी त्यांनी हा गौप्यस्फोट केलेला आहे.
म्हणजे आता निवडणूक आहे, अशा वेळेला तुम्ही पाहिलं की एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये योग्य त्या पद्धतीने निलेश राणे यांचा प्रवेश झाला आणि त्यांना तिकीट पण देण्यामध्ये आलं. त्यामुळे नेते ज्यावेळेला फर्मली किंवा भूमिका घेतात ताठरपणाने समजून घेऊन, त्यावेळेला त्या गोष्टी घडत असतात. परंतु काही व्यक्तींना आजच्या घडीला त्यांचं नाव घेणं, मी नंतर योग्य वेळेवरती नाव घेईन ते, परंतु त्यांना स्वतःच्या पदाबद्दल, स्वतःच्या स्थानाबद्दल कुठेतरी मनामध्ये असूया होती की राणेसाहेब आले परत तर आपलं महत्त्व कमी होईल आणि शिवसेना जी वेठीला लावायची होती दुसरीकडे ते त्यांना साध्य करायचं होतं आणि त्यामुळे सकाळचा भोंगा वाजवता आला नसता. त्याच्यामुळे असे जे लोक आहेत त्यांनी त्याच्यामध्ये चुकीची छायाचित्र राणेसाहेबांची छापून सामनामध्ये तो प्रवेश होऊ दिला नाही, असं माझं तरी निरीक्षण आहे.
विधानसभा निवडणुकीत प्रचाराच्या तोफा थंडावल्यात, मात्र नारायण राणे आणि वैभव नाईक यांच्यात पैसे वाटण्यावरून कलगीतुरा रंगलाय. आजच्या रात्री विरोधक पैसे वाटणार आहेत, जे वाटप करणार त्यांना मार पडणार आहे. मी रात्री पेट्रोलिंग करणार असल्याचं नारायण राणे यांनी सांगितलं. तर राणेंना प्रत्युत्तर देताना राणेच पैसे वाटणार आहेत, मी राणेंना आवाहन करतो की आपण एकत्र रात्री पेट्रोलिंग करूया, कोणालाच पैसे वाटायला देऊयात नको, असं आव्हानच वैभव नाईक यांनी राणेंना दिलंय.
आता जेव्हा वैचारिक किंवा विकास कामं वर मतं मिळत नाहीत तेव्हा आडमार्ग हे लोक स्वीकारतायत. काही ठिकाणी पाकिटं लोक परत पाठवतात किंवा विभागातच लोक घेत नाही आहेत, उघडे पडतायत. आता त्यामध्ये काही लोकांना मारी पडणार आहे वाटतं का. आता हे आजच्या रात्री जास्त आहे, आज आणि उद्या रात्री आहे, आणि म्हणून आम्ही रात्री पेट्रोलिंग करायचं ठरवलं.
पाहिजे बातम्या पाहिजे तर रात्री असेल, म्हणजे मोटरसायकलची सेकंड सीट तुम्हाला देतो.
मी राणेंना विनंती करेन की आपण दोघं एकत्र पेट्रोलिंग करूया आणि कोणालाच पैसे वाटायला देऊया नको. आम्ही पैसे वाटतच नाही, परंतु मी जर त्यांच्याबरोबर यायला तयार आहे रात्रभर, कारण राणेच पैसे वाटणार आहेत. त्यामुळे कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं ते आपण बघितलं असाल. त्यामुळे राणे पेट्रोलिंग करत असेल तर राणेंबरोबर मी यायला तयार आहे.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या. छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे पुरस्कृत अपक्ष उमेदवार मनीष आनंद यांच्या प्रचाराची सांगता भव्य बाईक रॅलीने करण्यात आली. नागरिकांचा मला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला असून शिवाजीनगरच्या विकासासाठी मला मतदार संधी देतील असा विश्वास मनीष आनंद यांनी रॅलीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 ची ही रणधुमाळी आता सुरू आहे. विधानसभा निवडणुकीसाठी रायगड जिल्हा निवडणूक निर्णायक अधिकारी तथा जिल्हा अधिकारी किशन जावळे यांनी कुलाबा विधानसभा मतदारसंघासाठी अलिबाग विधानसभा मतदारसंघातील अलिबाग तहसील कार्यालयात उभारण्यात आलेल्या सुविधा मतदान केंद्रामध्ये जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात त्यांचे नाव असून त्यांनी अलिबाग येथील सुविधा मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय.